छगन भुजबळ देवेंद्र फडणवीसांना भेटले, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले, अजित पवारांनी बोलणेच टाळले. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. मुंबईतील सागर बंगल्यावर devendrafadnavis आणि छगन भुजबळांमध्ये चर्चा झाली. महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांना भेटण्याआधी भुजबळांनी फडणवीसांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. devendrafadnavis आणि छगन भुजबळांच्या या भेटीवर अजित पवारांना माध्यमांशी विचारलं, यावर हा आमच्या पार्टीचा अंतर्गत विषय आहे, तो आम्ही आमचा सोडू, असं ajitpawar यांनी छगन भुजबळांवर बोलणं टाळलं. अजित पवारांनी पुण्यातील वाहतूक कोंडीवर भाष्य केलं. वाहतूक कोंडीवर 15 दिवसांनी बैठक घेणार. पुणेकरांना वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे, त्यावर सर्व विभागाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. पुण्यातील KEM रुग्णालयाच्या जागेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांनी जागा सोडायची तयारी दर्शवली आहे. त्यांना महापालिका दुसरीकडे जागा उपलब्ध करून देईल, असंही ajitpawar यांनी सांगितलं आहे.
इथलं ट्रॅफिकचा समस्या आपल्या पुणेकरांना फार भेडसावायला लागलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनी ठरवलं की 15 दिवसांनी, ते म्हणले थोडासा वेळ द्या, 15 दिवसांनी एक मीटिंग लावा. त्या मीटिंग मध्ये कोण कोण पोलीस खाता असेल, PMC, PCMC वगैरे सगळे ह्यांना बोलून विभागीय आयुक्त, कलेक्टर, ट्रॅफिकचे प्रमुख असे सगळ्यांना बोलून त्याच्यातनं मार्ग काढायचा. बरेचसे लोकप्रतिनिधी पण भेटायला आलेले होते, त्यांचे पण काही प्रश्न होते. अशा काहींचे PMRDC होते, काहींचे PMC होते, काहींचे PCMC होते, काहींचे विभागीय आयुक्तांची होते. कलेक्टरचा चार्ज सध्या आज त्यांच्या मुलीचं रिसेप्शन आहे, काल का काहीतरी लग्न झालंय, त्याच्यावर सध्या संतोष चव्हाणांच्याकडे चार्ज आहे. म्हणून त्या सगळ्याच सहकाऱ्यांशी चर्चा केली. आणि आता सारथीला जरा चाललोय, कारण सारथीच्या बद्दल पण काही त्यांचे प्रश्न आहेत ते मला समजून घ्यायचे, ते आमच्या नियोजनच्या अंडर येतं सारथी, त्याकरता ते समजून घ्यायला चाललोय. आणि त्याच्यानंतर तुळापूरला पण जाणार आहे. त्यानंतर विजयस्तंभ, तिथं पण उद्याच्या 1 तारखेला गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर होते. त्याच्यामुळे संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बद्दल मागे स्वतः एकनाथराव शिंदे साहेबांनी भूमिपूजन केलं होतं. आम्ही दोघेही उपमुख्यमंत्री त्याला हजर होतो. त्याही कामाला थोडीशी आम्हाला गती द्यायची, चालना द्यायची. तिथं केएमचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे, पण विभागीय आयुक्त आता म्हणले की दादा माझी केएम हॉस्पिटलची जागेचा बद्दलचा, तर तो प्रश्न आम्ही त्याच्यातनं मार्गी काढू. म्हणजे मला आयुक्त म्हणले की माझी चर्चा झाली, ते म्हणले की ठीक आहे, आम्ही तिथून जायला तयार आहे, परंतु आम्हाला पर्यायी जागा जर दिली तर आम्ही पर्यायी जागेमध्ये शिफ्ट होऊ. अशा
तुम्ही अनेकांचे प्रश्न सोडवताय, मात्र भुजबळांचा प्रश्न सुटताना दिसत नाही. आताच त्यांनी काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. चर्चा आहे ते दिल्लीला देखील जातील, भाजपच्या वरिष्ठ, पण त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली.
क्लॅरिफिकेशन आलं, दिल्लीला जाणार नाहीयेत त्यांनी, पण भाजपमध्ये जातील अशी चर्चा आहे दादा. स्पष्ट म्हटलं.
आमचा तो पार्टी अंतर्गतला प्रश्न आहे, आम्ही आमच्या पद्धतीने सोडवू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.